अहिल्यानगरमध्ये अकरा हजारांहून अधिक एच आय व्ही एड्सचे रुग्ण, कोठे कशा पद्धतीने घेता येतो मोफत उपचार पहा. मंडळी, एच आय व्ही एड्स हा सध्याच्या घडीला असाध्य आजार आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार करता जिल्ह्यात सध्या अकरा हजार एकशे अठ्ठेचाळीस एच आय व्ही एड्सचे रुग्ण उपचार घेत आहेत. या रुग्णांच्या औषध उपचाराचा खर्च जिल्ह्यातील तीन अँटी रेट्रोव्हायरल थेरपी केंद्रांद्वारे केला जात आहे. यामध्ये अहिल्यानगर शहरातील जिल्हा रुग्णालय, लोणी येथील प्रवरा मेडिकल ट्रस्ट व विळदघाट येथील doctor Vithalrao Vikhe Patil medical foundation या केंद्रांचा समावेश आहे. एड्सची लक्षणे जाणवल्यास तातडीने तपासणी केल्यास निदान झाल्यावर वेळेवर उपचार मिळाल्यामुळे या रुग्णांना दीर्घायुष्य लाभत आहे. जिल्ह्यात राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रमांतर्गत तेवीस केंद्रांद्वारे एच आय व्ही एड्स तपासणी केली जाते. या तपासणीमध्ये संसर्गित आढळलेल्या रुग्णांना पुढील उपचारासाठी ए आर टी केंद्र संदर्भित केले जातात. संसर्गितांना उपचार देणारे तीन केंद्र सध्या जिल्ह्यात कार्यरत आहे. या केंद्रात रुग्णांची नोंदणी करून आवश्यक तपासण्या केल्यावर त्वरित उपचार केले जातात. जिल्ह्यात दोन हजार सात साली ए आर टी केंद्रांद्वारे बाधितांवर उपचार सुरू झाले. तेव्हापासून ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत एकूण बावीस हजार आठशे अठ्ठेचाळीस रुग्ण दाखल झाले. त्यापैकी अठरा हजार नऊशे पंच्याहत्तर रुग्णांवर उपचार सुरू केले आहेत. त्यातील काही रुग्ण हे परजिल्ह्यात उपचार घेत आहेत. त्यामुळे सध्या जिल्ह्यात अकरा हजारांहून अधिक रुग्ण हे प्रत्यक्ष उपचार घेत आहेत.